सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि सध्या आपण वा वाचत आहोत विद्याताई पेठे लिखित कथा मनातल्या जनातल्या हे त्यांचं पुस्तक. आणि आजपासून जी आपण गोष्ट सुरू करणार आहोत त्याचं नाव आहे मुक्तिदेवता. तर सुरू करते. सध्याच्या मोठ्या लढाईला कारणीभूत करणारे पुस्तक लिहिणाऱ्या छोट्याशा बाई त्या आपणच ना, असं कौतुकाचे उद्गार अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन यांनी इसवी सन अठराशे त्रेसष्टमध्ये ज्या स्त्रीबद्दल काढले ती स्त्री होती हॅरियट बीचर स्टो. हॅरियटची जगभर गाजलेली साहित्यकृती म्हणजे अंकल टॉम्स केबिन. साहित्य म्हणून तिचं मूल्य फार मोठं होतंच, पण त्यातल्या व्यापक अशा मानवतावादी दृष्टिकोनाने वाचकांना भारावून टाकलं होतं. सर्वसामान्य वाचकांना तर ती आवडलीच, पण Dickens, Thackeray, George Sand, Earl of Shaftesbury, Gladstone यासारख्या विद्वानांनासुद्धा या कादंबरीनं भुरळ घातली. समता, माणसांचं स्वातंत्र्य, अथांग मानवता, करुणा ही हॅरियटची प्रेरणास्थानं होती. गुलामांच्या मुक्ततेचं सारं श्रेय समाजानं हॅरियटला दिलं, कारण त्या लेखनात तिचा कोणताही राजकीय हेतू नव्हता, तर माणसानं माणसाशी माणसासारखंच वागायला हवं हे स्पष्ट केलं होतं. त्यामुळे ती कुठेही गेली, अगदी थिएटरमध्ये सुद्धा, तरी प्रेक्षक वर्ग उभं राहून तिला मानवंदना देत असे. हॅरियट मूळची अमेरिकेतील न्यू इंग्लंड या संस्थानातील लिचफिल्ड या लहानशा गावातील मुलगी. जन्म चौदा जून अठराशे अकरा. वडील लिमन बीचर हे गावचे धर्मोपदेशक होते. विद्वत्ता आणि वक्तृत्व याबद्दल मोठा नावलौकिक असलेले. वृत्ती सनातनी असली तरी सन्मार्गाबद्दल ते आग्रही होते. घरात खूप धार्मिक ग्रंथ, पुस्तकं असत, त्याबद्दल चर्चा चालायची. त्यातील विचारांचं विवरण करून ते मुलांना स्पष्ट करून सांगितलं जायचं. अशा धार्मिक वातावरणात हॅरियट वाढली. हॅरियटची आई रोक्साना बीचर ही एक जागरूक स्त्री होती. लग्नानंतर तिला नऊ मुलं झाली. हॅरियट त्यातली सहावी. मुलांचं संगोपन, शिक्षण याकडे आईचं अगदी बारकाईनं लक्ष असे. शिवाय त्यांच्यावर उत्तम संस्कार करण्याविषयी ती जागरूक होती. तिला उत्तम पेंटिंग करता येत असे.
वेळ मिळेल तेव्हा ती आपला छंद जोपासत असे. पण दुर्दैवानं हॅरियट जेमतेम पाच वर्षाची असताना तिच्या आईचा मृत्यू झाला. घरात वडिलांची करडी शिस्त, भरपूर भावंड, आईचा आधार नाही. त्यामुळे हॅरियट बावरून गेली. तिची वृत्ती अंतर्मुख बनली. स्वतःशीच विचार करायचा तिला छंद जडला. ती अशी विचारात मग्न असताना एक दिवस वडिलांनी तिला विचारलं, हॅरियट बाळा, तू हल्ली फारशी बोलत नाहीस. आई देवाघरी गेल्यामुळं तुला एकटं वाटतं का? हो बाबा, आईला देवानं का नेलं? आईचा आधार नाही म्हणून अगदी एकटं वाटतं. मग मनात खूप विचार येतात. हॅरियट, काही गोष्टी आपल्या हातात नसतात बाळा. आणि कसले विचार करतेस बरं? बाबा, सर्वात श्रेष्ठ कोणती गोष्ट? हॅरियट, मनाचं पावित्र्य सर्वात श्रेष्ठ असतं. मन शुद्ध असेल त्याला सर्व जग शुद्ध पवित्र असंच दिसेल. असं मन भेदभाव रहित असतं. बाबा, म्हणून मला Young Pious Ruth left all for truth ही कविता फार आवडते. मिल्टन, बायरन, शेले किती छान कविता लिहितात. मला त्या वारंवार वाचाव्याशा वाटतात. अगं मग अवश्य वाच. त्यांच्या कविता खरंच भावनाप्रधान असतात. मलाही आवडतात त्या. अगं, उत्तम लॅटिन भाषा येते ना तुला? मग लॅटिन भाषेतल्या चांगल्या कविता तू इंग्रजीत भाषांतरित का करीत नाहीस? आणि काल संध्याकाळी तू बरं बराच वेळ कुठे गेली होतीस? खरं सांगू? हो, अगदी खरं सांग बाळ. हॅरियट, मी तुला रागवणार नाही. बाबा, परवा कविश्रेष्ठ बायरन मृत्यू पावले. मला अगदी सुचेनासं झालं. मग मी आपल्या घरामागच्या टेकडीवर गेले आणि आभाळाकडे एकटक बघत राहिले. ते का बरं? मी बघत होते की काळ्या आकाशात बायरनचा तारा कुठे चमकतोय का ते. असं होय, बरं, आता फार विचार करू नकोस. जा पाहू, झोपायला जा. आणि उद्या चर्चमध्ये माझं प्रवचन आहे, येणार का ऐकायला? हो बाबा, येईन ना. आता जाते मी झोपायला. माझी ही मुलगी इतर मुलांपेक्षा जरा वेगळीच आहे, जास्त भावनाप्रधान आहे. हिला वेळीच सावरायला हवं. चला, उद्याच्या प्रवचनाची तयारी करायला हवी.
लिमन बीचर स्वतःशीच म्हणाले. दुसऱ्या दिवशी फादर बीचरनी प्रवचनासाठी ख्रिस्ताच्या दोन ओळी निवडल्या. I call you not servants but my friends. Come then and trust your soul to this friend. मी तुम्हाला माझं नोकर न मानता माझे मित्र मानतो. आपण सर्व समान आहोत, एकाच धर्तीची लेकरं आहोत. आपल्यात उच्च नीच असा भेदभाव नाही. म्हणून माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्याकडे मन मोकळं करा आणि ख्रिस्ताला शरण जा. आमेन. वडिलांचं हे प्रवचन हॅरियटच्या मनात खोलवर रुजलं. ती भारून जाऊन म्हणाली, बाबा, मी आजपासूनच माझं जीवन ख्रिस्ताच्या चरणी अर्पण करायचं ठरवलं आहे. हो का, छान. असं वरकरणी जरी फादर लिमन बीचर म्हणाले तरी त्यांच्या मनात मात्र वेगळेच विचार आले. ही मुलगी फारच भावनाप्रधान आहे, ही नन होणार की काय? पण अजून लहान आहे ही, अशा कोवळ्या वयात असे निर्णय घ्यायचे नसतात. हे तिला कळत नाही आहे, तिला सावरलं पाहिजे. सन अठराशे बत्तीस बीचर साहेबांची बदली सिनसिनाटी येथे झाली. तिथे तिची मोठी बहीण कॅथरीन हिने मुलींसाठी शाळा काढली. हॅरियटने या शाळेत शिक्षिकेचं काम आनंदानं स्वीकारलं. लवकरच ती विद्यार्थिनींची आवडती शिक्षिका बनली. या सुमारास तिनं लिहिलेली कथा छापून आली, त्यामुळे तिला आभाळ अगदी ठेंगणं झालं. शाळेच्या मोठ्या सुट्टीत हॅरियट आपल्या लिचफील्ड या गावी आली. तिथे कळलं की तिची आवडती मैत्रीण लिझा स्टो खूप आजारी आहे. लगेच हॅरियट तिच्याकडे गेली. सेवावृत्तीच्या हॅरियटनं तिची शेवटपर्यंत सेवा केली. प्राध्यापक कॅल्विन स्टो, लिझाचे पतीसुद्धा पत्नीची सर्व प्रकारची सेवा करत. पण हॅरियटच्या डोळ्यांदेखत लिझा गेली. हॅरियटची सेवावृत्ती, नम्रभाव प्राध्यापक स्टो यांनी पाहिला होता. स्टो धर्मशास्त्राचे प्राध्यापक होते. धार्मिक वृत्तीचे, नम्र, सुस्वभावी होते. हॅरियटपेक्षा ते नऊ वर्षांनी मोठे होते. प्रकृतीने जाडजूड, डोक्याला टक्कल, रूपाने सर्वसाधारण, पण विद्वान होते. त्यांना Greek, Hebrew, Italian, German, French इत्यादी भाषा येत होत्या. धर्मशास्त्राचा गाढा अभ्यास होता.
विद्वत्तेच्या जोडीला विनोदाचीही देणगी होती. आपल्या या सर्व गुण अवगुणांचा उल्लेख त्यांनी पत्रातून हॅरिएटला देत विवाहाविषयी विचारलं. हॅरिएटला त्यांच्या बाह्यरूपापेक्षा अंतर्रूपाचं आकर्षण वाटलं. तिनं होकार कळवला. इसवी सन अठराशे छत्तीसमध्ये हॅरिएटचा विवाह झाला आणि हॅरिएट बीचर आता हॅरिएट बीचर स्टो म्हणून ओळखली जाऊ लागली. मंडळी, आता ह्याच्या पुढे ती काय करणार आहे, तिचं काम कसं वाढणार आहे पुढे, ते आपण पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. नमस्कार.